आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांची सुमारे अर्धा तास बंद खोलीमध्ये चर्चा झाली आहे. या चर्चेनंतर मतदारसंघात काही राजकीय भूकंप होतो की काय याची देखील चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सत्तावीस जुलै रोजी सकाळी राहुरी येथील बाजार समिती इथे शेतकरी भवन आणि उपहारगृहाचा उद्घाटन सोहळा तसेच कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. त्यानंतर अजित पवार यांनी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या वाड्यावरती जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे तसेच सोनालीताई तनपुरे यांची एका बंद खोलीमध्ये सुमारे अर्धा तास चर्चा झाली आहे. बंद खोलीत काय चर्चा झाली हे मात्र समजू शकलं नाही, परंतु बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यानंतर आज माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांची देखील बंद खोलीमध्ये चर्चा झाली. या चर्चेनंतर मतदारसंघात काही राजकीय भूकंप होतो की काय असाच प्रश्न आता निर्माण होऊन चर्चेला मोठं उधाण आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा एक. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष. जागा एक. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास. जागा एक. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे, राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात.